एक सांगू का, Solapur च्या खासदार प्रणितीताई शिंदे आहेत ना, त्यांना प्रसिद्धीसाठी बेताल बडबड करणं हा त्यांचा मुळात स्वभाव आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी, राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ यांच्यावर बिनधास्त टीका केल्यानंतर त्यांना प्रसिद्धी मिळते, पण सामान्य जनतेला आवडत नाही. काल देखील त्यांनी Solapur चे पालकमंत्री आमचे नेते माननीय नामदार जयकुमार गोरेवर टक्केवारीचा आरोप केला. आवडलं का लोकांना? अजिबात नाही. पण मला वाटतं की त्यांनी थोडं आत्मपरीक्षण करायला पाहिजे की तुम्ही खासदार निधी वाटताना जर टक्केवारी घेतात हे तुमच्या सर्वांना माहिती, त्याची Solapur मध्ये उघड चर्चा आहे. दुसरीकडे पालकमंत्री म्हणून तुम्हाला आम्ही निधी दिला नाही हे खरं आहे, कारण तुम्ही टक्केवारी घेतल्याशिवाय कुणाला निधी देत नाहीत आणि त्याचं कामही सुमार होत नाही, आणि म्हणून तुम्हाला निधी नाही दिला म्हणून तुमची ओरड आहे. पण Solapur जिल्ह्यातील सर्व आमदारांना पालकमंत्र्यांनी DPDCचा समान निधी दिलाय, विरोधकांनाही दिलाय आणि कामही दर्जेदारपणे चालू आहे. दुसरं असं की हे पालकमंत्री झाल्यापासून Solapur जिल्ह्यातले अवैध धंदे असोत, वाळू माफिया असोत, गुन्हेगार असोत, या सर्व गोष्टीला 100% आळा बसलाय आणि इथेच तुमचा हप्ता बंद राजकारण बंद झालंय. आणि म्हणून प्रणितीताई थोडं आत्मपरीक्षण करा आणि मग टक्केवारीची भाषा बोला.